नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ या चॅनल तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर आज काय का
आज काय संडे,
आज संडे आहे आणि संडेने आज फंडे केलेला आहे. सकाळपासून लाईट गे सकाळपासून लाईट गेलेली आहे.
लाईट गेलेली सकाळपासून.
आता मोबाईलला चार्जिंग नाही, वीस टक्के चार्जिंग आहे. आजचा व्हिडिओ अपलोड करायचा पण राहून गेला, कारण की वायफाय बंद, मग कसं काय अपलोड करायचा. आणि हे बघा आम्ही कुठं चाललो त्यापेक्षा हे बघा किती मिनटात तयारी केलेली आहे आणि पाच मिनटात तयारी केलेली आहे.
कुठे चालले आता?
कारण की आज आम्हाला आमच्या इथं डोंगरावर मंदिर आहे, तिथं जायचं आहे. आणि रोज शाळेत जाताना किती नाटकं करतो करतो ना, हा ना, लाज वाटायला पाहिजे, लाज. फोन आलेला आहे, तू फोन नको उचलू बरं का, तुला लाज वाटायला पाहिजे पण. हां, शाळेत जाताना नाटकं करशील का? तुला उलट टांगून ठेवल. मी नाट मी नाटकं करतो का? करतो करतो मी नाटकं. मी माझ्या कामावर जाताना नाटकं करतो. हा, लाज वाटते तुला, खोटं बोललो, खोटाडा खोटाडा.
त्याला व्हिडिओ मध्ये नका घेऊ, साईडला करायला.
मी नाटकं करतो का? नाही ना, तरी तू पण नाटकं करायचे नाही. करशील का? उद्या नाटकं करशील का? हां, तर आई कुठं चाललोय आपण?
मंदिरात डोंगरावर डोंगरावर महादेव मंदिर आहे, नागदेवता मंदिर आहे, नागेश नागेश्वरचं मंदिर आहे.
कुठं? डोंगरावर मंदिरात चाललेलो आहे आम्ही. दादा येत आहे का हो? दादा नाही येते. दादांना पाय दा दादा दादांना पायी पायी चालायचे जीवावर येतं. दादांना आणि तृप्तीला पायी पायी चालायचे जीवावर येतं.
ए मला यायचंय हो, मी येते ना, तयारी करते आता, थांबा.
हां, नाही नाही, हिला नाही यायचं नाही, हिच्या पायी पायी चालायला जीवावर येतं. ती आज जर गेली का मला ते उचलून घ्या, त्याच्यामुळे हिला न्यायचं नाही आहे. तर चला आता आम्ही मंदिरात जातोय, गेल्यावर तुम्हाला दाखवतो. या बा मित्रांनो, आम्ही आलोय आता डोंगरावर चालतोय. हा बा, हा पण आमच्यासोबत, हा सोबतच राहतो. अरे भाऊ सोबतच राहतो ना. आई आहे, तुम्हाला डोंगर दाखवतो. अमृतवन गार्डन आहे, तिथपर्यंत गाडीवर आलोय, गाडी लावली इथे. चल भाऊ इकडे माझा हात धर. चप्पल नीट, चप्पल नीट धर बरं का, प्लास्टिकची चप्पल आहे. पाय सर्कल पाय सर्कल, हळूहळू चढ. चला,
पाहिजे शेत शेत बाय.
चल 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 चल, नाही पडणार नाही, पडू नाही देणार तुला. <laughs> हा जीव घाबरतो
पाहिलं तिथे सगळ्या पर्रा चढून आले, पाहिली का ती म्हातारी बाई असून.
म्हातारी बाई असून कशी रप रप चढून गेली बाई, कशी दम लागला.
हे आम्ही त्या दिवशी मामा आणि ते आले तिथं.
दे मी धरू काय ते. असं आता चाललो आम्ही डोंगरावर. पडशील पडशील. आ आ,
किती जोरात फिरते ना आपण.
किती जोरात चढतोय ना आपण,
हम्म.
तू जास्त चढतोय. हे बघ इथे जास्त उंच आहे बरं का.
पण लय जोरात फिरते.
पटापट चाल, पटापट चाल, पटापट चाल.
हा बाई.
आ, अरे अरे पडला असता ना.
कोणीतरी केलं.
हा हे बघ वर चढलो आम्ही. ने बघा nashik, इकडे चांभारलेणी. वर चढून आलोय आम्ही. आई कडाकडून चाल बरं का, चिखल लई, पाय सटकतो. इकडून चाल.
मग ना मी ते काय करते.
लोक बाई किती आलेले, झाडं लावायला आलेले लोक वर आलेले बघा, झाडं लावताय लोक. हे बघा पूर्ण डेव्हलप झालेलं आहे. डोंगराच्या चारी बाजूने वस्ती. इकडे तुम्ही बघू शकता प्रेमी युगल कसं बसलेलं आहे. आपल्याला डिस्टर्ब नाही करायचं कोणाला. झाडं लावायची कामं चालू आहे यांचे.
बापाला पहिले पेढा द्यायचा का?
काय भाऊ?
प- पेढा द्यायचा का पहिले?
नाही पहिले तू खाऊन घे, नंतर बाप्पाला देऊ, चालेल ना?
हं.
हा चालेल का?
हं.
चालेल का असं?
नाही.
नाही ना? हा पहिले बाप्पाला द्यायचा, मग आपण घ्यायचा. हा
हं.
अरे चला आता मंदिराजवळ गेलो की तुम्हाला दाखवतो. हे बघा आम्ही वर आलेलो आहे. मंदिर तुम्ही बघू शकता. त्या बाजूला जे ऑरेंज कलरचं आहे ते देवीचं मंदिर पहिलेपासून होतं आणि महादेवाचं मंदिर आपण मागच्या वेळेस पण एक व्हिडिओ काढलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण मंदिरासाठी ज्या विटा आणल्या होत्या त्या ह्याच मंदिरासाठी आणल्या होत्या.
बोलत
उघडं आहे ना मंदिर?
नाही ना, बंद होतं.
हा का? हे मंदिर आहे, किती छान मंदिर बनवलं बघा. चल भाऊ हळूहळू या. कुठे बाप्पा बोले कुठे? इथं महादेवाचं मंदिर आहे, किती छान मंदिर बनवलं बघू शकता. हे बघा मित्रांनो आम्ही मंदिरात आलोय.
पडतं नाही हो.
तर इथे खूप घाण होती. आणि हे बघा इथं इथं का कपडे
पोचा बिचा देना
हां, पोचा वगैरे देऊ. मध्ये इथे खूप म्हणजे पावसामुळे खूप चिखल वगैरे झालेलं आहे, मध्ये पण खूप घाण झालेली आहे. तर आता आम्ही इथे साफसफाई करतोय. झाडू मारला काय पूर्ण? काय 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 पिंड नाही आहे, कळस आहे तो. हा हा कळस आहे. बरं ठीक आहे, आता व्हिडिओ काढतो. कळस आहे तिकडे, देवी माईच्या मंदिरात कळस आहे. पाहिजे तिथं हे काय आहे बघितलं का? झेंडा कसा पटपट करतोय बघितलं का? हम्म. आता साफसफाई करते आई.
ए बाळा, पेटी आण रे, काळीची पेटी आण तिथून त्यांच्याकडून.
कळस आहे. माझी जाण बाळा, त्या त्यांच्याकडून आण. अशा प्रकारे आता पूर्ण साफसफाई करून घेतो आणि तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आमची साफसफाई वगैरे झालेली आहे. तर आता आम्ही पूजा करतोय. बेल आला म्हणजे पेढे बघा पहिले.
मिसा.
ओम नमो भगवते रुद्राय नमः. ओम नमो भगवते रुद्राय नमः.
ओम भगवते रुद्राय नमः.
ओम नमो भगवते रुद्राय
ओम भगवते रुद्राय नमः. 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 ओम भगवते रुद्राय भगवते रुद्राय नमः.
ओम नमो भगवते रुद्राय नमः.
ओम भगवते रुद्राय रुद्राय ओम भगवते रुद्राय रुद्राय नमः.
तुम्ही बघू शकता किती छोटा बेल आहे, एकदम छोटासा बेल आहे, बघितलं का?
ओम भगवते
ओम नमो भगवते रुद्राय नमः.
रुद्राय नमः. ओम भगवते रुद्राय नमः. ओम भगवते रुद्राय नमः.
हा किती छान बेल आहे.
ओम भगवते रुद्राय नमः. ओम भगवते रुद्राय नमः. ओम भगवते रुद्राय नमः. ओम भगवते रुद्राय ओम भगवते रुद्राय ओम भगवते रुद्राय नमः.
हात जोड. अरे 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 हात जोड.
ओम भगवते रुद्राय नमः.
बाप्पाकडे तोंड करून बस. हा बोल.
ओम भगवते रुद्राय नमः.
कपाली पिंगल भीम विरूपाक्ष विलोहित शास्ता अजपाद अहिर्बुध्न्य शंभो चंड भव.
कपाली पिंगल भीम विरूपाक्ष विलयित शास्ता आदिपाद आयुन्य शंभो चंड भव.
ओम नमः शिवाय.
नमस्कार.
शंभो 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 महादेव बोले.
आद्य
देवा सुखी ठेवा, चुकून माफ करा देवा.
चूक माफ करा.
हा आई ना
हा जाऊ दे, काही नाही.
काही नाही, काही नाही.
काय खोल करते लागली.
बाप बापाला पेढा देतो का?
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चूक भूल माफ करा देवा. फुलवाता काढ्या ठीक गणपती बाप्पा पहिले.
पहिले गणपती बाप्पाला दे, गणपती बाप्पाला दे, गणपती बाप्पाला दे.
हे म्हण ना,
शिवस्तुती म्हटली ना.
म्हटले का?
हम्म. ओम नमः शिवाय.
तर चला, अशा प्रकारे आम्ही दर्शन वगैरे घेतलं आहे आणि आता आम्ही देवीचं मंदिर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे डोंगरावर दुसरं मंदिर आहे, मनसा मातेचं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता नाही का. याच्या अगोदर पण आपण या पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. खूप छान मंदिर आहे आणि इथं मागितल्या सर्व इच्छा पूर्ण होता. हे बघा इथं, हे बघा पेढे ठेवले आहे नाही, पेढे कसे खात आहे बघा हे. इथं हे भोले बाबाचं नवीन मंदिर होण्या अगोदर इथे दुसरं मंदिर, पहिले पहिलं जुनं मंदिर होतं. हे बघा. ओम नमः शिवाय नमः शिवाय शंभो शंभो बोले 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 शंभो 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 महादेव बोले. तर अशा प्रकारे तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला सगळ्यांना तोपर्यंत बाय.